तर विद्यार्थ्यांचा उत्साह आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांचा उत्साह पाहत आहोत.
फू बाई फू फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. वाटी मोठी वाटी वाटी एवढी वाटी, म्हातारपणी नवरा केला तोही होता चाटी. आता फुगाडी फू, फू बाई फू फुगाडी फू.
जाना आए आए दिल का जाना.
अरण्यामध्ये जातो.
व कनिष्ठ महाविद्यालयाची शैक्षणिक सहल अ, रा lighthouse रामधाम रामटेक या ठिकाणी आम्ही नेत आहोत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना आनंद मिळणारच आहे, सोबतच शिस्तसुद्धा पाळली जाणार आहे आणि.
तर विद्यार्थ्यांचा उत्साह आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांचा उत्साह पाहत आहोत. विद्यार्थी किती एक्सायटेड आहे. वर्ग दहावीचे विद्यार्थी आहेत सगळे आणि वर्ग दहावीच्या मुली आणि वर्ग दहावीची मुलं आहेत.
फू बाई फू फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. लहान लहान वाटी मोठी वाटी वाटी एवढी वाटी, म्हातारपणी नवरा केला तोही होता चाटी. आता फुगाडी फू, फू बाई फू फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. लहान मोठी मोठी कोंबडी कोंबडी एवढी कोंबडी, लहान कोंबडी मोठी कोंबडी कोंबडी एवढी कोंबडी, म्हातारपणी बायको केली तेही होती शेंबडी. आता फुगाडी फू, फू बाई फू फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
मुझको इतना बताए कोई, कैसे तुझसे दिल ना लगाए कोई. रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरिया, काजल की स्याही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरिया. केसरिया तेरा इश्क है.
कोणता म्हणून लवकर बोला. काले कावा तेरे मुंह बावा, ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावा, पाँव में फिर झूले पड़ गए पिया पिया, ये थोड़ी सी जिंदगानी रात लंबिया लंबिया तू जा काले कावा तेरे मुंह विच कंड पावा, ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावा, पाँव में फिर झूले पड़ गए लुट गया लुटिया अंबिया, ये छोटी सी जिंदगी ने रात लंबिया लंबिया, तू कर राजा परदेसी, तेरी मेरी का जिंदड़ी.
दिल का आना आए आए, दिल का जाना आए आए, ये दिल का आना आए आए, दिल का गाना आए आए, ये आया वो गया, जाने का खो गया. तुझको देखेंगे सितारे तो जिया मांगेंगे और पैसे तेरी जुल्फों से घटा मांगेंगे, अपने कांधे से दुपट्टा ना सरकने देना.
तुम साथ हो या ना हो क्या फर्क है.
संजीवनी मॅडम, काहीतरी वक्तव्य द्या तुमचं या ट्रिप बाबत. संजीवनी मॅडम. आता आम्ही ते गड मंदिरच्या वाटेवर आहोत. आता सर्वप्रथम आम्ही गड मंदिरात रामाच्या श्रीरामाच्या मंदिरात दर्शन करणार आणि इथून पुढे रामधामला निघणार. खिंडसी तलाव आहे, जे एक चांगलं पर्यटन स्थळ आहे, पण ते आम्ही आमच्या प्लॅनमध्ये घेतलं नाही, कारण तिथली फी जास्त असल्यामुळे नंतर ते मुलांना कॉस्टली जाणार होतं. पण ते सुद्धा एक चांगलं पर्यटन स्थळ आहे. बघू शकतो आपण की खूप वळणाकार रस्ता आहे आणि सध्या आमची गाडी खूप स्लो सुरू आहे, कारण थोडा चक्री घाट आहे इथे आणि चढ भाग आहे. हे मुलं मुलं बघा, खाली उतरा, खाली उतरा, आतमध्ये व्हा. खूपच सांभाळून इथे ड्राईव्ह करावा लागतो, कारण दोन गाड्या हार्डली कटेल इतकी जागा इथे शिल्लक आहे. आपल्याला माहीत असेल रामटेक हे स्थळ, कारण याचं नावच आहे रामटेक, तर भगवान राम जेव्हा दंडकारण्यामध्ये जात होते. शैक्षणिक सहल आम्हाला मिळाली आहे दुसऱ्या कॉलेजची, दुसऱ्या शाळेची, कारण आमच्या तालुक्यातून खूप साऱ्या सहली या रामधाम, रामटेक, गड मंदिर या ठिकाणीच येत आहेत.
तर ही प्रायव्हेट शाळेची सहल दिसते आणि आमचे मुलं त्यांचा खूप ओरडून स्वागत करीत आहे. तर रामटेक हे प्रभुराम दंडकारण्य दंडकारण्यात जात असताना इथे त्याने विश्राम घेतलेला होता. तर या स्थळाला रामटेक हे नाव पडलेलं आहे. इथून ते नाशिककडे जे दंडकारण्य वन आहे, मराठवाड्या भागात पडते ते, तिथे त्यांचं निवासस्थान त्यांनी माहीतच आहे, त्या तिथे तीच त्यांचं लीलाक्षेत्र होतं. समोर
राम सिया राम राम जय जय राम, राम सिया राम राम जय जय राम.
इथे फोटो काढला होता.
हाय.